अनेक मंत्री आहेत ज्यांचं कौतुक भाजपचे कार्यकर्ते करतच असतात, परंतु केंद्रातल्या मंत्रिमंडळात असं एक नाव आहे ज्यांचं कौतुक विरोधी पक्षातले नेते आणि कार्यकर्ते सुद्धा करतात. म्हणजे मी नितीन गडकरी यांच्याबद्दल बोलतोय. सर, स्वागत आहे तुमचं टी व्ही नाईनच्या विशेष मुलाखतीमध्ये. असं तुमच्याकडे काय आहे जे इतर मंत्र्याकडे नाही, ज्यांचं विरोधी पक्षातले नेते सुद्धा कौतुक करतात, असं काय आहे तुमच्याकडे?
मला माहीत नाही, आता हे करणारेच सांगू शकतील. मी तर नॅचरल रिलेशनशिप आहे सगळ्यांची.
ही महत्त्वाची निवडणूक आहे तुमच्यासाठी, कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही लढताय, काय सांगणार?
पाच वर्षात जे काम मी केलं निवडून आल्यानंतर ते जनतेसमोर आहे आणि पाच वर्षाच्या रिपोर्ट कार्डवर जनतेने मला नक्कीच मदत, विश्वास आहे की मला सपोर्ट मिळेल आणि मी पुढल्या पाच वर्ष निवडून अजून जास्त चांगलं काम करायचा प्रयत्न करेन.
पासष्ट हजार कोटीचं बजेट आहे तुमच्या विभागाचं, दहा हजार कोटी जवळपास तुम्हाला टोलचे येतात. असे बरेच मंत्री आहे की विकास कामं करताना आमच्याकडे पैसे नाही असं म्हणतात, पण तुम्ही म्हणतात की माझ्याकडे पैसे नाही, नेमकं काय?
यावर्षी ऐंशी हजार कोटीचा आहे आणि टोलचं इन्कम आता सव्वीस हजार कोटीवर गेला आहे. मार्केटमधूनही पैसे उभे करता येतात आणि मी आत्तापर्यंत सतरा लाख कोटी रुपयाचे कामं ऑर्डर केली आहे. अकरा लाख कोटी जे आहेत ते रोडमध्ये, पाच लाख कोटी पोर्ट आणि शिपिंगमध्ये आणि एक लाख वॉटर रिसोर्सेस आणि नमामी गंगेमध्ये.
तुमचं या रोड ट्रान्सपोर्टच्या व्यतिरिक्त विदर्भात आणखी एक काम आहे, ते म्हणजे शेतीतलं तुमचं फार चांगलं, म्हणजे विक्रमी ऊस उत्पादन तुमच्या पूर्तीच्या मार्फत होतंय, तुम्ही काम करता. हे मॉडेल देशात का राबवलं जात नाही? कारण की दर आठ तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो.
मी लोकांना बऱ्याच दिवस सांगतो, पण त्यावेळी माझं कोणी सिरियसली घेतलं नाही की प्रत्येक नेत्याने आपल्या क्षेत्रामध्ये एक विकास प्रकल्प आणि एक सेवा प्रकल्प सुरू केला पाहिजे. याच्यामध्ये मी यावर्षी खासदार क्रीडा महोत्सव केला, खासदार सांस्कृतिक महोत्सव केला. पन्नास हजार खेळाडू सत्ता एकोणतीस खेळामधून सतरा दिवस खेळत होते आणि आता मला साडेतीनशे खेळाचे स्टेडियम करायचे आहे. आम्ही का सांस्कृतिक कार्यकर्ता इथे सुरेश भट सभागृह बांधला, देशपांडे सभागृह बांधला. तर आता या सगळ्यातून आपण सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीज कशा वाढतील, क्रीडाविषयक ॲक्टिव्हिटी कशा वाढतील, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन चांगल्या कशा येतील. आता सिम्बॉसिसचं साडेचारशे कोटी रुपयाची युनिव्हर्सिटी आली. यातून समाजातल्या भविष्यातली जनरेशन निर्माण होणार आहे आणि म्हणून त्याकरता राजकीय खासदार आमदारांचं काम केवळ इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास करणं नाही आहे, तर सर्वांगीण विकास केला पाहिजे. मी सेवा, विकास, शिक्षण या सगळ्या प्रकल्पात काम करतो आणि मुळात सामाजिक कार्यकर्ता जास्त आहे, राजकीय कार्यकर्ता कमी आहे.
राजकारणात हे आहे, कारण की आत्ता आपण तिकीट वाटप जर बघितलं महाराष्ट्रातलं तर जात ही बेस आहे तिकीट वाटपाचा, म्हणजे भाजपही त्याला अपवाद नाही आणि जातीशिवाय राजकारण होत नाही असं म्हटलं जातं, भाजपही अपवाद नाही. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
मी जातीयवाद, सांप्रदायिकता आणि परिवारवाद याच्या बिलकुल मुळाशी पूर्ण विरोधात आहे. पण ही गोष्ट खरी आहे की अजूनही जात आहे.
त्यामुळे सगळ्यांना सामावून घेण्याचा पक्षात प्रयत्न होत असतो. पण अनेक वेळा मी हा प्रयत्न केला आहे की एखाद्या माणसाची जात जरी नसेल आणि त्याचं कर्तृत्व असेल तर त्या कार्यकर्त्याच्या मागे आपलं वजन टाकून त्यालाही डेव्हलप करण्याकरता पूर्ण सहकार्य केलं. पण हळूहळू आपण जी जात नाही ती जात असं म्हणतात, पण माणूस हा जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स यांनी मोठा नसतो, तो गुणांनी मोठा असतो. त्यामुळे गुणवत्तेच्या आधारावर आपण माणसाचं मूल्यांकन करणारा समाज हळूहळू शंभर टक्के झाला पाहिजे, हेच आमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे.
तुमच्या विरोधात काँग्रेसनं जे कार्ड खेळलं, कारण की ही सगळ्यात महत्त्वाची सीट्स आहे आणि भाजपची मजबूत म्हणजे गड आहे, सहाही आमदार तुमचे आहे, आर एस एसचा गड या ठिकाणी आहे, मुख्यालय आहे, तुमची बरीच मोठी ताकद आहे. तुमच्या विरोधात काँग्रेसनं ओबीसी कार्ड खेळलं, जातीच्या नावावर कदाचित मतं मागितले जाऊ शकता, कसा सामना करणार तुम्ही याचा?
नाही, मला याची सामना करायची याकरता आवश्यकता नाही आहे. जातीयवादी कार्ड, आम्हाला जातीयवादी म्हणणाऱ्या लोकांनी जातीयवादी कार्ड खेळलं याच्यातच त्यांचं अपयश आहे. पण खरं म्हणजे मी आजपर्यंत पस्तीस चाळीस वर्ष इथे आहे आणि लोकांची काम करत असताना जात, पंथ, धर्म, भाषा आणि पार्टी याचा कशाचाही विचार न करता मी लोकांची कामं केली. त्यामुळे माझ्याविरुद्ध कोणी किती जातीयता प्रचार केला तरी तो कधीच परिणामी होणार नाही, कारण सर्व समाजात माझ्यावर पारिवारिक, आपल्या परिवारातला असं समजून प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या एवढी मोठी आहे की हे त्यांचं कधीच चालू शकत नाही.
गेल्या काही दिवसात तुमच्या वक्तव्यांची तुफान चर्चा झाली पूर्ण संपूर्ण देशामध्ये, म्हणजे एकच नाव चर्चेत होतं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आणि तुमच्या प्रत्येक भाषणाचा भाषणावर चर्चा व्हायची, का असं वाटतं?
नाही, मी जे बोललो नाही ते काही लोकांनी मुद्दामून त्याचा विपर्यास करून चुकीचं प्रदर्शित केलं, परंतु त्या बाबतीमध्ये मी वेळोवेळी खुलासाही केलेला आहे आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे जे मी नेहमी म्हटलं की तुम्हाला जर माझ्यावर टीका करायची असेल, म्हणजे तुम्हाला माझ्या नावाने लिहायचं असेल, त्यापेक्षा तुम्ही माझ्या खांद्यावर बंदूक लावून कशाला बोलता? तुम्ही तुम्हाला लिहायचं, तुम्हाला बोलायचं तुम्ही बोला ना, असं मी <laughs> सांगितलं.
वेगवेगळे अर्थ काढले असं म्हणायचं तुम्हाला?
हां, मी बोललोच नाही, ते लिहिलं गेलं.
एक तुमचं वक्तव्य आहे तेरा सप्टेंबर दोन हजार सोळाला तुम्ही एक वक्तव्य केलं होतं की अच्छे दिन गले की हड्डी बनी है, याचा कसा अर्थ काढायचा तुम्हीच सांगा.
असं नाही आहे. मी असं सांगितलं की अच्छे दिन हे मान्यावर होतात. ज्याच्याजवळ सायकल आहे त्याला स्कूटर पाहिजे असते, स्कूटर आहे त्याला मोटरसायकल पाहिजे असते, मोटरसायकल त्याला कार पाहिजे असते. त्यामुळे तुम्हाला कधी पण समाधान जे असतं ते मान्यावर असतं. आता एवढी मी सत्तर हजार कोटीची कामं केली तरी काही लोक म्हणणारच की हे काम नाही झालं, ते का नाही झालं, ते का नाही झालं. याचं कारण अपेक्षा आणि स्वप्न या दोन गोष्टी अशा असतात की त्या पूर्ण झाल्या की नवीन पूर्ण होतात आपोआप, पूर्ण झाल्या की पुन्हा नवीन पूर्ण होतात. त्यामुळे लोकांची अपेक्षा असणं हे स्वाभाविक आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करणं ही आमची जबाबदारी आहे.
पाच ऑगस्ट दोन हजार अठराला तुमचं एक वाक्य होतं की सरकारी आरक्षण मागितलं जातंय परंतु सरकारी नोकऱ्याच नाही.
ही गोष्ट खरी आहे, कारण कॉम्प्युटरायझेशन झाल्यामुळे नोकऱ्या कमी होत आहेत. त्यामुळे मी लोकांना सांगितलं की नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे बना.
आणि मला आनंद आहे की startup, standup, innovation, entrepreneurship, science, technology, research, skill याच्या आधारावर आता एवढे तरुण लोक निरनिराळ्या उद्योग व्यवसायात आले आहेत आणि त्यातून अनेक लोकांना रोजगार मिळाला. आणि मी स्वतः की मी घेतलेल्या इनिशिएटिव्हमधून पंधरा हजार तरुणांना डायरेक्ट रोजगार दिला आहे ग्रामीण भागात. त्यामुळे मी सगळ्यांना सांगतो, नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे बना. त्याचाही विपर्यास केला गेला. आणि ही गोष्ट खरी आहे ना की आज कॉम्प्युटरायझेशनमुळे पोस्ट कमी होत चालल्या, I T infra E गव्हर्नन्समुळे नॅचरली कमी झाल्या. त्यामुळे आज सरकारमध्ये नोकऱ्यांची कमी आहे हे सत्य, कोणाचंही सरकार आलं तरी कमी आहे, पण रोजगाराची कमी नाही आहे. कचऱ्यातून देखील वेस्टपासून वेल्थ काढता येते. आम्ही आमचं जसं शहराचं पाणी शंभर कोटी रुपयाला विकलं, हे वेस्ट टू वेल्थ आहे. आता त्या पाण्यातून मिथेन काढून सी ओ टू वेगळा करून त्यावर बसेस चालवण्याच्या संकल्पनेवर मी काम करतो आहे. त्यामुळे टेक्नॉलॉजी, रिसर्च, सायन्स याचा उपयोग करून आपण भविष्यात अनेक लोकांना रोजगार देऊ शकतो.
केंद्रात असं समीकरण आहे की जे कुठल्या मंत्र्याला जमलं नाही ते खातं नितीन गडकरी यांच्याकडे द्यायचं. म्हणजे गंगा शुद्धीकरण काही काळ दुसऱ्यांकडे होतं, परंतु असं वाटलं की त्याच्यात प्रगती होत नाही तर ते शेवटी
मी तुम्हाला एक सांगू का, मी या सगळ्या गोष्टीचा कधी विचार करत नाही. मला एवढंच माहीत आहे, जे काम मला करायचं आहे ते काम मी पूर्ण रिलिजियसली करत असतो आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न, काय त्याचं व्हायचं आहे आणि चांगलं झालं किंवा हे तुमच्यासारख्या लोकांनी ते बघा.
आता प्रियंका गांधी यांनी गंगा नदीतून यात्रा केली.
मला एक सांगा, प्रियंका गांधी प्रयागराज टू वाराणसी याकरता जाऊ शकल्या की मी जलमार्ग बांधला तो, त्या त्यांना जातात नसताना नावेने. आणि आता त्यांनी पाणी पिलं. काँग्रेसच्या राज्यात पाणी पिता येत नव्हतं. मॉरिशसचे प्रधानमंत्री मागच्या कुंभमध्ये आले होते, ते स्नान न करता चालले गेले होते, इतकं घाण पाणी होतं. आणि आज प्रियंका गांधींनी ते पाणी पिल्या, याचा अर्थ पाणी शुद्ध झालं. म्हणजे आमच्या सरकारने दोन्ही कामं यशस्वी केली, हे एक प्रकारे त्यांनी स्वीकार केला.
सगळ्यात चांगलं काम करणारा मंत्री कोणी असेल तर नितीन गडकरींचं नाव घेतलं. म्हणजे nagpurात चित्र बदललेलं, म्हणजे सत्तर हजार कोटींचे कामं तुम्ही केले, तरी असं वाटतं की या निवडणुकीमध्ये कुठेतरी जात आणि हे सगळं कार्ड येईल?
मला नाही वाटत येईल असं आहे. जात आणण्याचा प्रयत्न पुढारी करतात, जनतेच्या कार्यकर्त्यांच्या मनात नाही आहे. ज्यांना निवडून यायचं आहे किंवा ज्यांना काही स्वार्थ आहे ते अशा प्रकारचं करू शकतात उपयोग, तो त्यांचा प्रश्न आहे. पण जनतेच्या सामान्य, मी मा माझ्यावर काम करतो, कोणी माझ्या जातीचे नाही आहे. आत्ता इथे एवढे उभे आहेत कार्यकर्ते, यातले दोन चार पाचही निघणार नाहीत. याचं कारण मी आपला कार्यकर्ता जो आहे तो कोणाही जातीचा असो, तो आपल्या परिवारातला असं प्रामाणिकपणे मानून काम करतो, त्याच्या मागे उभा राहतो. त्यामुळे मी जातपात पाळत नाही, पाळणार नाही. आणि निवडणुकीत त्याचे काय व्हायचे ते परिणाम हो, त्याची मी चिंता नाही करत.
सर, गेल्या काही दिवसात महाराष्ट्र भाजपमध्ये इन्कमिंग जोरात सुरू आहे. म्हणजे सुजय विखे आले, मोहिते आले, त्याच्यानंतर आणखी लोक येत आहे, त्यांना तिकीटं पण दिलं जात आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते, म्हणजे तुम्ही हे सगळे सर्वसामान्य कार्यकर्ते मोठे केले, म्हणजे नगरसेवकाचे आमदार झाले, आमदाराचे मंत्री झाले, अशा वेळेस सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं? जर तुम्ही
असं हे फक्त तिथेच होत आहे जिथे आम्ही जिंकू शकत नाही.
कारण निवडणूक ही जिंकण्याकरता लढवल्या जाते आणि जिथे आपल्या ताकदीवर आपण जिंकू शकत नाही तिथे आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. त्यामुळे अशा कुठे दोन चार ठिकाणी जर केला असेल अपवाद तर त्यामागे आपण ही निवडणूक कशी जिंकू असा उद्देश आहे.
हे निवडणूक जिंक्या जिंकण्यासाठी हे प्रवेश आहे, म्हणजे तिथले स्थानिक कार्यकर्ते जे आहेत त्यांचं त्या
ती ताकद जर ती निवडणूक जिंकण्याची नसेल तर डबल, जसं गाडी आहे चढावर जेव्हा गाडी सिंगल इंजिनवर जोरात जाते तर डबल इंजिन लावायचं गरज पडत नाही, पण डबल इंजिन जेव्हाच लागतं जेव्हा तुमच्या गाडीला जास्त चढाव असतो, ते चढत नाही एका इंजिनवर, तेव्हा डबल इंजिन लागतं.
भाजप काँग्रेसमय भाजप काँग्रेसमय झाली असं म्हणतात, हे सगळे भाजप काँग्रेसचेच लोक आले. तर
असं नाही आहे. बघा, प्रत्येक चांगल्या कार्यकर्त्याला समाजातल्या पक्षात सामावून घेणं आणि भाजपच्या विचाराशी आणि संघटनेशी त्यांनी समरस होणं, हे अनेक कार्यकर्ते काँग्रेसमधून आले. आता nagpur आत सुधाकरराव देशमुख काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष होते, शहर अध्यक्ष होते, मग भाजपचे अध्यक्ष झाले. जय जयप्रकाश गुप्ता काँग्रेसचे अध्यक्ष होते, आज भाजपचे उत्तम कार्यकर्ते आहेत. कृष्णा खोपडे युथ काँग्रेसचे अध्यक्ष होते, आज भाजपचे आमदार आहेत. हे अनेक लोक काँग्रेसमध्ये होते, कारण पहिले काँग्रेस पार्टीच मजबूत पार्टी होती. त्या पक्षातले चांगले कार्यकर्ते जे आले त्यांना आम्ही सामावून घेतलं आणि ते आमच्या संघटनेत विचारात आमच्यापेक्षाही चांगलं काम करतात आहेत.
काँग्रेस मुक्त भारतची ची घोषणा त्यावेळेस दिली, तुम्हाला असं वाटतं?
नाही, या अशी शब्दशः त्याचा अर्थ नाही. शेवटी भारतीय जनता पार्टीची विचारधारा आणि काँग्रेसची विचारधारा या दोघांमध्ये फरक आहे. आमची विचारधारा मजबूत होणं आणि काँग्रेस मुक्त म्हणजे काँग्रेस विचारधारा मुक्त भारत व्हावा हा त्याच्या मागचा सेन्स आहे.
एक मुद्दा गेल्या साडेचार वर्षात गाजतोय, राफेल चा मुद्दा, म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं आपलं मत दिलं आणि प्रचंड गदारोळ, म्हणजे काँग्रेसकडनं हा प्रमुख मुद्दा या निवडणुकीत उचलला जातोय. काय वाटतं तुम्हाला, याचा फटका बसेल भाजपला?
पूर्ण बेबुनियाद आहे, ह्यात काही तथ्य नाही आहे. आणि तुमच्या माहितीकरता nagpurला डोसाल्टची फॅक्टरी आहे, राफेल बनवणारी डोसाल्ट कंपनी आहे मिहानमध्ये, आणि त्यांचं फॉल्कन नावाचं जेट इंजिन नऊ आणि अकरा लोकांचं विमान आहे.
मिहानमध्ये?
त्या विमानाचे आता दोनशे कोटीचे पार्ट्स एक्सपोर्ट झाले आहे आणि लवकरच फॉल्कन हे पूर्ण विमान आणि पुढे मागे हेलिकॉप्टर nagpurात बनणार आहे. आणि टाल नावाची कंपनी आहे जी टाटाची आहे, ती एअरबस आणि बोईंग हे जगातल्या दोन विमान बनवणाऱ्या कंपन्यांचे बाराशे पार्ट्स nagpurात बनवतात. आणि हे कामठी, मौदा या भागातले मुलं, मी तिथे व्हिजिट केली आहे, त्या फॅक्टरीत काम करतात खेड्यातले, आणि ते सगळेजण आता जगातल्या अत्याधुनिक विमान कंपनीचे पार्ट्स बनवतात. लवकरच nagpur हे ए एव्हिएशन मॅन्युफॅक्चरिंग हब बनेल. एअरबस असेल किंवा बोईंग असेल, अशी मोठी मोठी विमानं, फॉल्कॉनसारखे जेट इंजिनची विमानं. आणि माझा तर प्रयत्न आहे की M P B S sea plane म्हणजे पाण्यावर उतरणारं विमान आणि एअर स्ट्रीपवर उतरणारं विमान, हे मी आता चालू केलं आहे. आणि म्हणून आपल्या तेलंगखेडी तलावातून उडेल आणि सोनेगाव एअरपोर्टवर उतरेल, सोनेगाव एअरपोर्टवर उडेल तर खिंडसीत उतरेल, खिंडसीतून निघेल तर शेगावच्या तलावात उतरेल, तिथून निघालं तर शिर्डीच्या स्ट्रीपवर उतरेल. तर लवकरच या देशात ए मी M P B S sea plane आणायचा प्रयत्न करतो आहे. आता कायदे क्लिअर, फक्त लोकांनी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आणि रशियातून आता एक बोट आली आहे, ती एक दोन तीन दिवसामध्ये येईल. ती बोट मी आता त्यात बसणार आहे.
ती बोट अशी आहे की त्याला लँड क्रुझर टोयोटाचं इंजिन आहे आणि लँड क्रुझरची जीप आहे त्याचा, आणि त्याच्यावर पंखे विमानाचे आहेत. त्याची स्पीड ऐंशी किलोमीटर प्रति प्रतिघंटा आहे आणि ते दहा सेंटीमीटर ड्राफ्टमध्ये चालतं. आणि त्याची मी आता वाराणसी टू प्रयाग किंवा प्रयागराज टू वाराणसी असं इलेक्शनच्या दौऱ्यात ज्यावेळी उत्तर प्रदेशात जाणार आहे तेव्हा मी या बोटीत बसून जाणार आहे आणि त्याची ट्रायल घेणार आहे. नक्कीच येणाऱ्या काळात खूप मोठं रिव्होल्युशन होत आहे. मी आता हवेतून चालणारी डबल डेकर बस आणली आहे. म्हणजे दोन अजूनपर्यंत त्याचा नागपूरकरता स्टडी नाही केला, कारण इथे मेट्रो आहे.
नागपूरकरांसाठी येणार आहे.
हवेतून दोनशे साठ लोकं एका बसमधून वरतून हवेतून उडतील. त्याचा आता बाडमेरला, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशात चार चार प्रोजेक्ट आणि औरंगाबादकरता त्याचा स्टडी सुरू केला, डी पी आर बनतो आहे. जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे, पब्लिक ट्रान्सपोर्ट इलेक्ट्रिसिटी, ती आणण्याचा मी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून प्रयत्न केला.
मॅन ऑफ इनोव्हेशन असं तुम्हाला म्हटलं जातं, म्हणजे सगळ्यात चांग म्हणजे मोठ्या आयडियाज तुमच्या. विदर्भ हा शेतकऱ्यांच्या आत्महत्यासाठी खूप प्रसिद्ध आहे जगात. काय उपाय आहे तुमच्या याच्यानुसार आणि ते सरकारमध्ये का राबवलं जात नाही?
आणि पेट्रोल, डिझेल आणि ॲव्हिएशन फ्युएल तयार केलं पाहिजे, इथेनॉल तयार केलं पाहिजे.
कसं करणार?
होणार, मी सगळं आणलं. आत्ता मी nagpur महापालिकेत स्वतः तीन महिन्यांत तुम्हाला प्रयोग करून दाखवेल की घाण पाण्यापासून मिथेन काढून शंभर बसेस तुम्हाला चालवून दाखवेन. जी स्लज आहे सॉलिड, त्याच्यापासून बसेस चालवून दाखवेन. आणि येणाऱ्या काळामध्ये रतनज्योत, मोह, साल, करंज, टोळी, जट्रोफा याच्या ऑइलपासून बायो ॲव्हिएशन फ्युएल तयार होतं. यावेळी सव्वीस जानेवारीला आपले हेलिकॉप्टर्स आणि फायटर जेट हे शंभर टक्के जट्रोफापासून काढलेल्या तेलावर चालले. आणि मी स्वतः प्रयत्न करून स्पाईस जेटचं विमान मोठं डेहराडूनवरून दिल्लीला आलं, त्याचं स्वागत केलं होतं, त्यात पंचवीस टक्के बायो ॲव्हिएशन फ्युएल वापरला गेला. आता ए टी सी म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोल, बोईंग आणि एअरबस आणि बंबार्डियर या सर्व कंपन्यांनी शंभर टक्के बायो ॲव्हिएशन फ्युएल अलाव केला आहे. त्यामुळे गडचिरोलीतल्या बांबूपासून तेल काढून त्याच्यापासून ॲव्हिएशन फ्युएल तयार करण्याच्या याच्यावर काम करतो आहे. मला विश्वास आहे की गडचिरोली जिल्हा तीस हजार कोटी रुपये आपण इम्पोर्ट करतो हे ॲव्हिएशन फ्युएल, हे आपल्या विदर्भातला शेतकरी आणि इथला आदिवासी तयार करेल आणि लाखो मुलांना रोजगार मिळेल.
एक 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 दोन छोटेसे प्रश्न होते. एक प्रश्न होता की नोटबंदीनंतर जी मंत्रिमंडळाची बैठक होती, जेव्हा पंतप्रधानांनी तुम्हाला सांगितलं की नोटबंदीचा निर्णय घेतोय, तेवढा तेव्हा एकमेव मन मंत्री जो होता ज्यांनी तुम्ही विचारलं की याचा काय फायदा होणार काय नाही, म्हणजे इतर कोणी पंतप्रधानांसमोर बोलण्याची हिंमत झाली, काय झालं होतं तेव्हा नेमकं?
मंत्रिमंडळाचं जे काय कामकाज असतं ते सिक्रेट असतं, त्याची बाहेर चर्चा करायची नसते. त्यामुळे तुम्ही जरी प्रश्न विचारला तरी अशा कुठल्याही प्रश्नाला मी उत्तर देऊ शकत नाही.
पण लालकृष्ण अडवाणी यांचं नाव पहिल्या यादीत नाही, त्यांनी निवृत्ती घेतली आहे की काय?
नाही, आता अडवाणीजींचं वय झालेलं आहे, ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत, आमचे प्रेरणास्त्रोत आहे, कालही होते आजही आहे. अटलजी अडवाणी आमचे संस्थापक सदस्य होते. निवडणुकीच्या राजकारणामध्ये शेवटी कुठे ना कुठे एका वयाच्या मर्यादेनंतर प्रत्येकजणच निवृत्त होत असतो, ते आम्हाला सगळ्यांनाच लागू आहे.
सर, एक येदियुरप्पांचे डायरीचा विषय गाजतो, त्याच्यावर तुमच्यावर पण तुमचं पण नाव त्यात आरोप केला जातोय तुमच्या नावावर.
त्याची इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने चौकशी केली आणि ती खोटं कागद आहे. ते येदियुरप्पाच्या ऐवजी असे खोटे नावं लिहिले सगळे आणि खाली झेरॉक्स करून येदियुरप्पाची सही लावली. त्याचे कुठलेही पुरावे द्यायला तयार नाही. हे निवडणुकीच्या वेळी असं राजकारण चालतंच.
तुम्ही सत्तर हजार कोटीचे कामं nagpur आत केले, काँग्रेस म्हणताय श्वेतपत्रिका काढा त्याची.
काढा ना, मला हिंमत आहे. मला नाही, पहिली गोष्ट अशी आहे की मी आत्तापर्यंत या सतरा लाख कोटी रुपयाची कामं केली.
कामं कामं काय सांगता येईल?
मी काँग्रेसला नाही कोणालाच घाबरत नाही, कारण एकही कॉन्ट्रॅक्टरला आपल्या कामाच्या मंजुरीकरता मला भेटावं लागलं नाही. पूर्णपणे transparent, time bound, result oriented आणि करप्शन फ्री काम केलं.
खूप खूप धन्यवाद. हे होते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. आपल्या रोखठोक वक्तव्यांनी त्यांनी आपली मतं जी आहेत ती मांडली. नमस्कार.